तीन मार्च दोन हजार पंचवीसला मुंबई येथे प्रतिकात्मक कुऱ्हाड मोर्चाचं नियोजन केलेलं आहे. कोळी महादेव, टोकरी कोळी, मल्हार कोळी, ढोर कोळी, आणखी डोंगर कोळी या अनुसूचित जमातींना जातीचे दाखले दिले जात नाही, डावललं जातं आहे. आणखी त्यांना वैधता प्रमाणपत्रासाठी सुद्धा चुकीच्या पद्धतीनं ट्रीटमेंट दिली जाते आणि आदिवासी भागातील आणि बिगर आदिवासी भागातील अशा पद्धतीचा नवीन पायंडा जो भारताच्या संविधानामध्ये नाही अशा गोष्टींसाठी त्यांच्यावर अन्याय केला जातो आहे. तर त्याला वाचा फोडण्यासाठी, सरकारला जाग आणण्यासाठी तीन तारखेला कोल्हापूर जिल्ह्यातून सुमारे लाख एक लाख लोकांचा मॉब मुंबई येथे आझाद मैदानावरती हजर राहणार आहे. त्या पद्धतीचं नियोजनाची बैठक आज या ठिकाणी कोल्हापूरमध्ये पार पडलेली आहे.